तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं मुंबई महानगरपालिकेमध्ये लढवण्यात येणाऱ्या प्राथमिक जागांची चाचपणी सुरू आहे. मुंबईतल्या 227 जागांचा आढावा मनसे नेत्यांच्या पार पडलेल्या गुप्त बैठकीमध्ये घेण्यात आलाय. याबाबतची माहिती मुंबईतील पदाधिकाऱ्यांकडनं नेत्यांनी मागवलेली होती, ज्यामध्ये 60 ते 65 जागांवर मनसेचं प्राबल्य आहे असं निरीक्षण मनसेच्या बैठकीत पदाधिकाऱ्यांकडनं नोंदवण्यात आलंय. या सगळ्या विषयावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पहिल्या फळीतले नेते Raj Thackeray यांच्याशी आज चर्चा करणार आहेत. युतीच्या निर्णयापूर्वी मनसेकडनं मुंबईतील प्रत्येक संख्याबळाचा आढावा देखील घेण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूण 50 ते 60 जागांवरती प्राबल्य हे मनसेचं पाहायला मिळतंय आणि या अनुषंगानं पदाधिकाऱ्यांकडनं महत्त्वाचा अहवाल हा Raj Thackeray यांनी मागवला. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, काय आजच्या बैठकीतला महत्त्वाचा आढावा?
प्रज्ञा, या सगळ्या संदर्भात युती करायची की नाही करायची, या युतीची चर्चा नेमकी कोणी करायची याबाबतचा निर्णय हे Raj Thackeray स्वतः घेणार आहे. मात्र यापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची प्रत्येक विभागात नेमकी ताकद किती आहे, प्रत्येक वॉर्डामध्ये ताकद किती आहे आणि 227 ठिकाणची चाचपणी मुंबईच्या वॉर्डनिहाय या नेत्यांकडनं केली जाते. खालच्या पदाधिकारी नेते असतील यांच्याकडून पहिल्या फळीतले जे नेते आहेत त्यांनी काही माहिती मागवली होती आणि यानुसार आजच्या घडीला निवडणुका झाल्या तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना 60 ते 65 ठिकाणी आघाडीवर असू शकते अशी मनसेच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी जी माहिती नेत्यांना दिली आहे त्यामध्ये स्पष्ट झालंय. ह्या पार्श्वभूमीवर आता नेमकं या जागांवरती एकूणच आपण बघितलं तर कुठल्या जागा अशा आहेत ज्यावरती आपल्याला युती करताना कॉम्प्रोमाइज करायचं नाही किंवा ज्या जागांसाठी आग्रह धरायचा, याच्या 60 ते 65 जागांची एक यादी प्रामुख्यानं तयार करण्यात आली असंही बोललं जातंय. आणि याच यादीवरती Raj Thackeray यांच्यासोबत चर्चा केली जाणार. इतरही काही ठिकाणी त्या जागांची चाचपणी केली जाईल, मात्र प्रामुख्याने या ज्या 60 ते 65 जागांची आहे या जागांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जर युती करायची झाली तर आग्रही असणार आहे असं कळतंय.
नक्कीच,
मात्र या सगळ्या चर्चेवरती किंवा या सगळ्या अभ्यासावरती अंतिम शिक्कामोर्तब हे Raj Thackeray करतील.
अगदीच. तुर्तास धन्यवाद अक्षय या संपूर्ण माहितीसाठी.